धम्मपद बालवग्गो. सूधम्म स्थविराची कथा. मूर्ख मनुष्य इच्छांचा गुलाम असतो. पा, इच्छांचा गुलाम म्हणजे इच्छा असणं ठीक आहे, पण इच्छांचा गुलाम असणं घातक आहे. सूधम्म स्थविराची कथा. मूर्ख मनुष्य इच्छांचा गुलाम असतो. स्थळ जेतवन श्रावस्ती. असतं भावनामिच्छेयं पुरेखारंच भिक्खूसु आवासेसूच इस्सरियं पूज्यं परकुलेसुचं. अर्थ असा आहे, जो सद्गुण आपल्याजवळ नाही तो दाखविण्याची, प्रमुख पुढारी होण्याची, विहारात वर्चस्व दाखविण्याची आणि संसारी लोकांकडून आदर सत्कार व पूजा करून घेण्याची जो इच्छा धरतो त्याचा अहंकार वाढतो. आलं मग लक्षात? लय अहंकार वाढते. मग मध्ये मी हे काम करू काय? हा, आता पण तुम्ही शिक्षण खूप केलेलं आहे, M A P H D वगैरे झालेले आहे, double M A double graduation आहे का नाही, डबल डिग्री आहे. मग त्याला घेऊन जा तुम्ही वावरात. वावरात घेऊ का मी याच्यासाठी शिकलो काय? तो अहंकार होय. माणसाची जी परिस्थिती आहे ना, ते काम केलं पाहिजे, आहे का नाही? असं आहे ते. जो सद्गुण आपल्याजवळ नाही तो दाखविण्याची, प्रमुख पुढारी होण्याची, विहारात वर्चस्व दाखविण्याची आणि संसारी लोकांकडून आदर सत्कार व पूजा करून घेण्याची जो इच्छा धरतो त्याचा अहंकार वाढतो. गाथा कथा अशी आहे. एकदा मच्छिका सद नगरात मच्छिका संद नगरात चित्त नावाचा गृहस्थ राहत होता. त्याने एकदा महानामला भिक्षाटनात जाताना पाहिले व त्याला भोजनासाठी विनंती केली. भोजनानंतर महानामने धम्म उपदेश केला व ते श्रमण व ते श्रवण करून चित्त श्रोतापन्न झाला. भोजनानंतर महानामने धम्मोपदेश केला व ते श्रवण करून चित्त श्रोतापन्न झाला. चित्ताची धम्माप्रती अतूट श्रद्धा होती. चित्त नावाचा व्यक्ती आहे ना, चित्ताची धम्माप्रती अतूट श्रद्धा होत श्रद्धा निर्माण झाल्याने त्याने त्याच्या मालकीच्या आंबट वनामध्ये अपूर्व नावाचे विहार बांधले व ते विहार भिक्षू संघास दान दिले. तेथे निरनिराळ्या ठिकाणावरून येणाऱ्या भिक्षूंची राहण्याची व्यवस्था करण्यात आली. तेथे येणाऱ्या भिक्षूंची सुख सुविधा व प्रत्येक आवश्यक बाबीवर तो लक्ष ठेवीत असायचा. याच विहारामध्ये सुधम्म नावाचा एक भिक्षूही राहत असे. सारीपुत्त आणि मोग्गलान या भिक्षूंनी चित्ताच्या कार्याची व गुणांची प्रशंसा ऐकून त्या नगरीमध्ये आले तेव्हा सारीपुत्त व महामोग्गलायन यांचे स्वागतासाठी चित्त त्याच्याकडे गेला व आदर सत्कार करून त्यांना विहारामध्ये घेऊन आला. त्या प्रसंगी सारीपुत्तने भिक्षूंना धम्म प्रवचन दिले. चित्ताने सुद्धा ते लक्षपूर्वक ऐकले व ते प्रवचन ऐकून उपासक चित्ताला अनागामी फल प्राप्त झाले. दुसऱ्या दिवशी सोतापन्न, सकृदागामी, अनागामी. दुसऱ्या दिवशी उपासक चित्ताने सारीपुत्त व महामोग्गलायन भिक्षूंना आपल्या घरी भोजनाचे आमंत्रण दिले. त्यानंतर भिक्खू त्यानंतर भिक्षू सुधम्म यांच्याकडे जाऊन त्यांना विनंती केली की आपण सुद्धा इतर भिक्षूबरोबर भोजन करण्यास यावे. आपण सर्वांच्या शेवटी आमंत्रित केल्यामुळे नाराज होऊन अनेकदा विनंती करूनही सुधम्मने येण्याला त्याला नकार दिला आणि रागाने म्हणाला, तुम्ही प्रथम सारीपुत्त व महामोग्गलायनला आमंत्रण दिले व नंतर मला आमंत्रण देऊन अपमानित केले. नंतर मला आमंत्रण देऊन अपमानित केले. दुसऱ्या दिवशी सकाळी सुधम्म उपासकांच्या घरी भोजनदानाची तयारी पाहण्यासाठी गेला तेव्हा उपासक चित्ताने पुन्हा पुन्हा त्याला भोजन करण्याची विनंती केली, परंतु भोजनाचा स्वीकार न करता सुधम्मने विहार त्याच्याकडे सोपवून दिले आणि तेथून सरळ तथागताकडे जाऊन सर्व हकीकत कथन केली. तेव्हा तथागतांनी यामध्ये तुझीच चूक असून त्याला माफी मागावी असे म्हणून बुद्धांनी वरील गाथा म्हटली. तात्पर्य, व्यक्तीने मान सन्मान मिळविण्यासाठी आपली योग्यता आहे की नाही याचा प्रथम विचार करावा. सद्गुण आणि योग्यता प्राप्त झाली की मान सन्मान आपल्याकडे चालून येतातच. असंच आहे ते. कोणाला पहिले भेटते असते ना कुठं कुठं. मला म्हणते रुमाल नाही दिला, त्याला रुमाल दिला. माझ्या पाय नाही धुतले, त्याचे पाय धुतले. मले मले पाणी नाही पाजलं, त्याला पाणी पाजलं. मग मले पाणी शेवटी पाजलं. पा पाजलं तर पण शेवटी पाजलं म्हणते.
म्हणजे किती किती हे आहे. त्याला लड्डू भेटले, मग लड्डू नाही भेटला, जेवणाचं ताट वाढलं बा, ते लड्डू भेट ते लड्डू भेटले, मग लड्डूच नाही भेटला. त्याला गुलाबजाम भेटले, मला गुलाबजामुन नाही भेटले, माझ्यासाठी उ-, उरलंच नाही काही, मग रस्साच भेटला शेवटी शेवटी. म्हणजे वादच वाद आहे, आहे का नाही? म्हणजे किती भयंकर हे आहे काम आहे. म्हणून का नाही हा रोग आहे तो, आणि तो रोग का नाही आता लय पसरलेला आहे, त्याच्यामुळं तर सगळे वाद चालू आहे. राष्ट्रीय अध्यक्ष, आता राष्ट्रीय अध्यक्ष दुसऱ्या जिल्ह्यामध्ये काहीच नाही आहे लोक, हे सगळे पदं आहेत, हे लय लय झालं आहे आता हे, म्हणजे याचं लय वा वारं वाढलेलं आहे आता, असंच सुरू आहे जिकडं तिकडं. म्हणून का नाही ह्या मान सन्मानापासून का नाही दूर लागते. आता तो एक पुरस्कार पाहिला मी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भूषण पुरस्कार आहे का नाही, महाराष्ट्र भूषण पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता मला सांगा, बाबासाहेबांच्या नावानं पुरस्कार आणि ज्याला भेटला ते लोक त्या योग्यतेचे असतील तर धन्य आहेत, नसतील तर मग अपमान नाही का तो बाबासाहेबाचा, आहे का नाही? जर ते लोक त्या योग्यतेचे असतील बाबासाहेबाचा पुरस्कार घेण्या इतके तर चांगली गोष्ट आहे, नसतील तर मग तो तो अपमानच झाला का बाबासाहेबांनुसार जगू राहिले बा हे, म्हणून त्यांना भूषण पुरस्कार भेटला. पहा किती कमालीची गोष्ट आहे. बाबासाहेबांनी सांगल्या सांगितलेल्या मार्गानुसार ते जगू राहिले, बावीस प्रतिज्ञेचं पालन करू राहिले असतील म्हणून त्याला तो पुरस्कार भेटला, आणि नसतील करत तर मग अपमानच झाला तो. हां, म्हणजे पुरस्कार कोणता घेतला? बाबासाहेबाच्या नावानं, आणि काम कोणतं? भलकसं. असं जर असेल तर तो पुरस्कार काही घेऊन काही फायदा नाही द्यायचा मग. तर म्हणून का नाही बाबासाहेबाच्या नावानं पुरस्कार भेटला तर तसे जगले पाहिजे, नाही काय? या सगळ्या बाबी आहेत. आता पुरस्कार त्यालाच भेटते जे चापलूस आहेत, मग ते कोणतेही पुरस्कार असू द्या, काही पुरस्कार पैशानं भेटते. पाय म्हणते मी करोडपती आहो, माझे नाव आहे म्हणते, हे पैसे घे मला पुरस्कार देतो. काही पुरस्कार पैशानं भेटतात, म्हणून तो आमिर खान बिचारा पुरस पुरस्कार घ्यायला जात नाही, अवॉर्ड घ्यायला. तो मी पाहिलं नाही कोणत्या अवॉर्ड मग त्याला, तो जात नाही म्हणते अवॉर्ड घ्यायला, त्याला काहीतरी अनुभव आहे त्याचावाला. बघा असंच आहे चालू इकडं तिकडं. म्हणून का नाही हा सत्कार सत्कार वगैरे का नाही हा लय भयंकर रोग आहे. तो झाला तरी ठीक, नाही झाला तरी ठीक, त्याची आसक्ती ठेवणं घातक आहे. तसंच का नाही मग रक्षाबंधनमध्ये होते आहे का नाही, साड्या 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 साडीसाठी भांडणं होते. मला हलकी साडी घेतली, तिला महाग घेतली, मी काय बहीण नाही काय, आहे का नाही? मग त्याच्यातही भांडणं, त्यातही वाद, म्हणजे वादच वाद आहे. म्हणून त्या त्या ह्याच्यात नाही पडा लागत,
आता लाडकाच भाऊ देते.
आहे का नाही? आता लाडक्या बहिणीवर तर लय
लाडका भाऊ देते मग लाडक्या बहिणीला.
हां, तर ते आता तिकडं आपण नाही बोलू एवढं, इथेच थांबतो.
नाही आपण काय हो हो.
साधू साधू साधू.